डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शानं पवित्र झालेल्या नाशिक जिल्ह्यातील देवळाली कँम्प ज्ञानमंदिर बौद्ध विहारात राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी. नाशिक जिल्ह्यातील देवळाली कँम्प शहरातील ज्ञानमंदिर बौद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट देऊन नाशिकमधील तमाम बौद्ध बांधवांना मार्गदर्शन केलं होतं. अशा ठिकाणी फुले, शाहू, शिवाजी महाराज आणि आंबेडकर यांचे आजही विविध कार्यक्रमांनी मोठी जयंती साजरी होते. त्यापैकी आज येथे राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त या देवळाली कँम्प बौद्धविहार विश्वस्त विश्वनाथ काळे यांच्यासह बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे, दिनेशजी कटारे, गोरखनाथ भोसले यांनी बौद्ध बांधवांना शाहू महाराजांनी केलेल्या समाजसेवेचे व आरक्षणाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचं दलितोद्धार विशेष कर्तृत्वाचं ज्ञान घडविण्याचं महत्त्व भाषणाद्वारे सांगितलं. त्यानंतर बौद्ध समाजाचे नेते संजय भालेराव यांनी शाहू महाराज प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला. तर भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस बौद्धाचार्य किलेश बोराडे, बौद्धविहार विश्वस्त समितीचे अध्यक्ष विश्वनाथ काळे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी कार्यक्रमास किशोर पवार, बाळू उघाडे, संतोष साळवे, विजूभाऊ कटारे, सज्जन काळे, निवृत्ती गांगुर्डे, शंकर पगारे, यश खरात, अविनाश घेगडमल, टीके जगताप, कृष्णा लोखंडे, अरुण निकम मान्यवर उपस्थित होते.
आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी झालेली आहे, साजरी करत आहोत. ही जयंती साजरी करत असताना आम्हाला बाबासाहेबांच्या एक वाक्याचं या ठिकाणी आठवण होत असते प्रत्येक वर्षी. बाबासाहेब सांगून गेलेले आहेत का माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा शाहू महाराजांची जयंती सणाप्रमाणे साजरे करा. तुम्ही तुमच्या घरामध्ये गोडधोड बनवा, जशी दिवाळी साजरी करतात त्या पद्धतीने तुम्ही शाहू महाराजांची जयंती साजरी करा. कारण या शाहू महाराजांनी आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षणाचे जनक आहेत छत्रपती शाहू महाराज आहेत. त्यांनी शिक्षणाचा जो अधिकार दिला आपल्या संस्थानामध्ये, त्यांनी जो कायदा बनवलेला, जे आईवडील आपल्या मुलामुलींना शाळेत घालणार नाही त्यांच्यावरती कायद्याने गुन्हा ठरवून दंड वसूल केलेला आहे. म्हणजे शिक्षणाचं एवढ्या प्रेम असलेल्या राजाला आज या ठिकाणी आम्ही त्यांची ज्ञानमंदिर बुद्धविहार विहारामध्ये ज्ञान मंदिर बुद्धविहार बौद्ध वंदना संघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव ज्ञान मंदिर बुद्धविहार समिती या सगळ्यांच्या संयुक्त अशी जयंती या ठिकाणी आम्ही साजरी केलेली आहे. मी या जयंतीनिमित्त सर्वांना अशा मंगलमय हार्दिक हार्दिक अशा मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.